दोन तीन वेळा ट्राय केलं, फोन तुमचा म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणजे घेत नाहीत म्हणजे अर्जंट.
हां, अरे वाह! नाही, नाही प्रॉब्लेम काहीच नव्हता. मी तीन चार दिवस गावी होती ना ताई, मी मेसेज टाकला होता आपल्या Swami Om ग्रुपवर.
हा, आम्ही नव्हते ना ग्रुपला, त्याच्यामुळे मला माहित नव्हतं.
आता आहात का?
आता आहे ना.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हम्म. हे आपली आषाढी एकादशी झाली ना आता, बुधव बुधवारी आले होते बघा त्या दिवशी.
हो, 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 हो. हो, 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 हो.
आणि मला ना माझ्या माझी बहीण तर सांगवीत राहते ना, मी हडपसरमध्ये राहते.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय?
हा सांगते ना, सीमा आनंद दिसले, हडपसर मांजरीमध्ये राहते मी.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म. ताई पहिला तुम्ही अनुभव शेअर केला की नाही हो तो ह्याचा? तसे सगळ्यांनी केला होता.
केला असेल ताई, कधी केला होता तुम्ही?
हम्म, महिना झाला असेल
अ, महिना झाला असेल तर आला असेल ताई.
किंवा येईल, जाऊ दे. येतोय म्हणजे असं करताच नाही की तुम्ही करत नाही, करता सगळ्यांना.
हां, येईल. येतात. नाही, नाही सगळे छोट्यात छोटा पण करते. फक्त ना आता ऑगस्ट महिन्याचे पण फुल आहेत.
हा हा.
आता तुमचं सप्टेंबर अ, मध्ये वगैरे येईल तुमचा हा पण अनुभव.
हो ना. हा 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 मग ते बहिणीच्या सासूबाईंचं हे ज मुतखड्याचं नाही का ते किडनी स्टोनचं ऑपरेशन ते काय होत नव्हतं वाटतं, इन्फेक्शन झालं होतं.
हां, हां. हां. हां, हां.
मग मी बघायला गेले होते.
अच्छा, अच्छा. हां.
हम्म. तर मग पाहायला गेले तर आम्ही आमच्या रिक्षानेच गेलो होतो ऑटोमध्ये, मी, माझा मुलगा, माझी मुलगी आणि माझे मिस्टर.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि काय केलं मिस्टरांनी, काय केलं, ऑटो पार्क पार्किंग मध्ये पण तिच्या घरी गेल्यानंतर आणि बाहेरच केली रोडलाच.
हां, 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 हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि ऑटोने जाणार होतो ना आम्ही हॉस्पिटलमध्ये तिच्या घरापासून, ती सांगवीला राहते, मी मांजरीला राहते.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
आणि मग त्यांनी बाहेरच केली आणि अचानक दाजी आले ना, म्हणे चला मोठ्या गाडीतच नेतो तुम्हाला. मग त्यांच्या गाडीतच बसून गेलो आम्ही.
हां. हं, हं.
आणि मग तिथे गेले, भेटले त्यांच्या सासूबाईंना, असं फळ वगैरे घेऊन गेले होते मी, आषाढी एकादशीच होती ना त्या दिवशी.
हां, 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 हां.
पण त्यांना दिलं जरा खायला, जरा गप्पा मारल्या, असं तसं झालं.
हं, हं, हं.
एक तास झालं बरं का ताई. आणि एका तासानंतर माझे मिस्टर मला म्हणले, अगं फोन मोबाईल नाही का माझा रिक्षातच राहिला.
हां. अरे, अरे!
आणि मग नंतर मुलांनी मग फोन केला मावशीला त्याच्या, ती घरीच होती ना बहीण माझी.
हां, हां, हां.
म्हणे अगं समृद्धी, माझी मुलगी तिथंच होती, मावशीपाशीच बसली होती ती. मग म्हणे अगं समृद्धीला पाठव गं माव मावशी, खाली ॲटोमध्येच राहिलाय पप्पांचा मोबाईल.
हां, हां. हां.
आता मी म्हणलं काय नाही, तुम्ही मनात आपण फक्त स्वामींचा जप करायला सुरुवात केली.
<chuckles> बरोबर.
म्हणलं तर स्वामी तारू शकतात ह्याच्यातून नाही का.
हं, हं, हं.
आणि मग फोन केल्यानंतर मग म्हणजे माझ्या मुलीनेच घेतला फोन, गेली खाली पटकेली ती आणि गेली आणि फोन हातात घेतला आणि मग मला फोन केला, म्हणले आई होता ग, नको टेन्शन घेऊ तू.
हां. अरे वाह! <chuckles>
हा तो एक छान अनुभव दिला. बघा ना, एक तासामध्ये तिथून किती लोक रोडवरतीच होत आहे, असे रोडच्या एका साईडला नसतात का अशा गाड्या पार्किंग केलेल्या, आणि अख्खा रोड होता चालू, म्हणजे एवढ्या वेळात कसं नाही का हे केलं.
हं. हो. बरोबर, बरोबर. हां, हां. हां, काही होऊ शकलं असतं.
हम्म, मग छोटासा फोटो लावलेला आहे मी, अक्कलकोटला गेले होते आई वडिलांना घेऊन आता.
अरे वाह!
हा मग त्यावेळेस मी छोटासा आणून ठेवलाय, म्हणलं असू दे आपल्या रिक्षामध्ये नाही असावा.
हो, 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 हो.
त्याच स्वामींनी चांगली प्रचिती दिली बघा मला, अनुभव चांगला दिला.
खरंच, खरंच.
आणि एक दुसरा एक होता बघा ताई, आत्ताच आहे भीमाशंकरला जाऊन आले ना मी पुण्यातल्या.
हां, हां. अच्छा. हां, हां.
हा तर ना खूप टेन्शन मध्ये होते, कारण आता म्हटलं घरी घरीच आहे ना मी सध्या, कामाला पण जात नाही, जरा पेमेंट पण वाढवून देत नाही तर तिथं नाही का.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग ते दुसरी आता मुलीची पण शाळा आहे. मग पहिली ती घरात असल्यावर स्वामींची पूजा वगैरे करून जायची.
हां, हां.
आता मग ती सातला बाहेर पडते.
अच्छा.
मग म्हटलं तर स्वामींची पूजा कशी होणार काय असं वाटलं मला. आणि घरातून पण जरा नकोच म्हणायला लागले ते पण नाही का.
बरोबर, हां. हां, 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 हां.
मग म्हणलं नको आपलं नाही का, नाही म्हणले तर म्हणलं आपलं करावी स्वामींची आपली पूजा हीच करायची, स्वामींची सेवाच करत असं असते मी.
बरोबर. हां, हां.
मग आमच्या मैत्रिणीच्या सोसायटीत राहतो ना आम्ही, त्या म्हणल्या जायचं का गं कुठंतरी बाहेर आता नाही का, आपण जाऊया म्हणले कुठंतरी फिरायला.
हां, हां. हं.
तर मी म्हणलं चाललाय तर आपण भीमाशंकरला जाऊया गं म्हणलं नाही का, छान आहे भीमाशंकर म्हणजे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे.
हां, हां, हां. हो.
मग ते शाळेतलेच होते माझ्या ओळखीचे व्हॅनवाले, त्यांनाच मग ठरवलं आम्ही, म्हणले जाऊया आपण म्हणलं.
बरं. हां. हं.
आणि इतकं छान ना ताई, अ, अचानक ना चौघी जणी म्हणल्या अगोदर येतो येतो म्हणल्या बरं का. आणि ऍडव्हान्स वगैरे दिला आणि अचानक त्या म्हणे नाही आम्ही नाही येत, नाही लयच पैसे सांगते असे म्हणायला लागले.
हां. अरे बापरे!
मला तर लय टेन्शन आलं.
हां, हां.
म्हणलं तर मला नाही का आई आईनच दिली म्हणले, आईच म्हणली तू चालली तर नाही का, तुझी लई इच्छा आहे जा बाई म्हणली, तुला स्कूलमध्ये असताना पण कधी नाही का ट्रिपला पाठवलं नाही, आता तुझी जायची इच्छा आहे तर <laughs> जाऊ दे.
हां, हां, हां. हो, हो. <chuckles> हां, हां, हां.
मग म्हणलं बाई दोन हजार दिले आईने, एका एका सीटला सातशे रुपये लागत होते नाही का.
हां, हां.
आता ते अचानक त्या नाही म्हणल्यावर मग माझी दुसरी एक मैत्रीण आहे, ती पण स्वामींची सेवा हे करते, आम्ही दोघी आहे आपल्या परिचय.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर ते म्हणले मग आता सतरा वेळा ह्या चालू म्हणजे नाही का येतो नाही म्हणतात, मग आपण आपल्या मुलाला न्यायचं का?
हां.
मी म्हणलं नेऊया, आता नववीत आहे तर पुढल्या वर्षी दहावीचं वर्ष आहे, कुठं जाता नाही यायचं.
बरोबर.
मग मी माझ्या मुलीला तयार केलं, तिने तिच्या मुलाला तयार केलं, आणि आणखीन दोन आणखीन दोनाचे एक होतं ना, चौघी एकदम नाही म्हणल्या ना चार जण.
हो, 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 हो. अरे वाह! हो, हो, हो.
मग आता मग एका एकाला येत होते हजार हजार रुपये.
हां, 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 हां.
आता लय बाबा खूप टेन्शन आलं, म्हणलं आता हजार रुपये हिजे, समृद्धीचे हजार, माझे हजार, झाले दोन हजार. देवाचा तर प्रसाद घेता पण यायचा नाही आपल्याला, नाही का.
दोन हजार. बरोबर. <chuckles>
कसं आता करावं, लय टेन्शन मध्ये. तर त्या फक्त मला म्हणल्या अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ समृद्धीची मम्मी, आपले स्वामी आहेत की पाठीशी.
हां.
तर मी म्हणलं हो स्वामी आहेत पाठीशी, जाऊ द्या म्हणले, देते तुम्हाला पैसे नाही का, वरचे प्रसाद वगैरे घ्यायला.
बरोबर. हं, हं. हां, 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 हां.
तर मी पण म्हणलं बरं आहे. पण नंतर मग मी माझ्या मुलीला क्लासला आणाय गेले संध्याकाळी, त्यांचा पुन्हा फोन आला, म्हणे अहो दोन सीट आले तर म्हणजे आमच्या शेजारचे आहेत ना ते दोघे येतात म्हणे.
हां. हां.
म्हटलं बाई बरं झालं, म्हणजे नाही का छान झालं.
अरे वाह! बरोबर.
मग सातशे सातशे रुपयामध्ये गेलो. ताई तुम्हाला सांगते सकाळच्या आम्ही अं, इथून कितीला सहाला निघालो होतो, पोचायला आम्हाला अकरा दहा वाजले आणि खालीच पार्किंग केली होती ना, वरती जात नाहीत ना गाडी.
हां. हां, हां. हो, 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 हो.
मग तिथं लाईनला नंबरला लागोस तोपर्यंत अकरा वाजले.
हां.
आणि काही खाल्लं नव्हतं बघा ताई, काहीच म्हणजे काहीच खाल्लं नव्हतं.
अरे बापरे! हां.
असला धो धो पाऊस पडत होता, पायाखालून तर असं पाणीच वाहत होतं तिथं आहे तसं म्हणजे पान पावसाचं जास्त आहे ना तिकडचं भाग.
हां. ह हो, हो, हो. बरोबर.
मग अकराला आम्ही लाईनला होतो, तीनला इतकं छान दर्शन झालं ना भीमाशंकर महादेवाचं.
अरे वाह!
इतकं मनाला इतकं शांती आणि मला वाटतं नाही म्हणजे काय झालं नाही का, तिथून आल्यानंतर नाही का अशी वेगळीच अनुभूती येते, म्हणजे नाही का मानसिक त्रास तर होतो ना आता आपल्याला, तो खूप कमी झाला, म्हणजे शंभर मधला पन्नास टक्के तर खूप कमी झाला बघा.
समाधान होतं. खरं आहे. हं. हो. अरे वाह!
हा ना, खूप छान. मला तिथं गेल्यानंतर एक प्रचिती आली आणि भूकच लागली नाही, कसलीच नाही.
बघा.
आणि पूर्ण दिवस इतकं हसण्यात बोलण्यात इतका छान गेला ना, मला वाटतं मी लग्नाच्या नंतर पहिल्यांदा एवढी हसले असेल त्या दिवशी.
अरे वाह! अरे बापरे! <chuckles> बघा.
गप्पा ही मारण्यात इतकं म्हणजे काय माहिती अहो. आणि सात वाजले तरी सातला मी म्हणजे जेवले, मी सातला संध्याकाळच्या सातला जेवले बघा आम्ही दोघी पण.
हां.
म्हणतात ना अहो, असं निरंकारी शंभू महादेवाचं अहंकार जातो ना आपला, निरंकार केल्यावर अहंकार जातो.
बापरे! तसं झालं हो. किती छान. खरंय, खरंय. अरे अगदी बरोबर आहे. <chuckles>
हा, ते आहेत ना एक काका म्हणून, पाठक काका म्हणून, त्यांना सांगितलं, म्हणे असं असं झालं मला नाही का तिथून आल्यानंतर शीनच म्हणजे शीन जो होता ना माझा अंगातला ड्रेस बीस सगळं सगळं मानसिक काय असं माझ्या अंगावरती ते इतकं छान वाटलं ना.
हां, हां. हो.
आणि असं म्हणजे भूकच ह्याच काहीच नाही.
हो, हरपलं सगळं भान.
आणि दर्शन खूप छान झालं. हा, भान हरपलं, बरोबर बोलले बघा.
<chuckles>
आणि दर्शन त्याबरोबर ते लिंगाला लिंगावरती बेल पान वाहून किती पण वेळा म्हणजे थांबून असे ढकलत नव्हते, काय नव्हते, मस्त एकदम छान दर्शन.
वाह! वाह, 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 वाह! किती छान ताई.
आणि नाही नाही म्हणता म्हणता बघा, मी कामाला जाते तेव्हा मला कधी घडलं नाही, कधीच घडलं नाही.
बघा.
किती पैसे यायचे, किती जायचे.
<chuckles> हां.
आणि त्या दिवशी कालाष्टमी होती, अठ्ठावीस जुलैला गेलो होतो ना आम्ही.
अरे वाह! हो, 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 हो.
कालाष्टमी होती. काल भैरवनाथाचं पण झालं छानपैकी, ते पण झालं.
अरे.
तेव्हापासून मस्त समाधान वाटते बघा. आणि कुठं नाही कुठं मला महादेवाची पण खूप म्हणजे नाही का असं व्हायला लागले, म्हणजे म्हणजे जे काम
बघा. स्वामी करून घेतात ताई सगळं आपल्याकडनं. जे आपल्यासाठी योग्य तेच आपल्याला करतात ते.
हम्म हम्म, आणि देतात पण मार्ग सुचवतात.
देतात पण तसंच. अगदी, अगदी.
मार्ग. मग ते एवढे छान अनुभव आले होते, म्हणजे नाही का का आता ताई तर म्हणतात की अनुभव शेअर करायचा म्हणजे आपल्याला आणखी चांगला अनुभव येतो.
अजून आणखी छान येतात. खरंय, खरंय.
येतात येतातच बरं का खरंच.
येतातच, येतातच. हो.
आई पण आता म्हणजे आई पहिली काय म्हणायची, अगं किती तुझी पाठ दुखत नाही का गं स्वामींचं जप करायला, अरे का ती तिच्या टेन्शन मध्ये होती ना, भावाचं तसं झालं होतं ना माझ्या अचानक जाण्याने ती खूप ह्याच्यामध्ये गेली होती.
<laughs> हो, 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 हो.
तर मी तिला म्हणलं, अगं काही नाही नुसतं ग स्वामींचं करायला लागलं काहीच नाही वाटत.
हं, हं.
तरी ती म्हणायची, कर बाई तू, तुला करायचं तर कर.
हं.
आणि ती ना अशी नको म्हणायची देवपूजा वगैरे करायला कधीच तयार होत नसायची.
<chuckles> हां, हां, हां.
आता तुमचे हे चॅनलचे अनुभव आहे ते का ती स्वामी स्वामींचे, हा त्या करायला, अहो ती करायला लागली.
करायला लागल्या.
मला म्हणते अकरा माळी काय असतं ग, अकरा माळी कशी करायची असते ग.
<chuckles>
आणि तिला नाही का असं म्हणजे वाटतं झोपेतनं उठली ना की तिला असं वाटतं की ती देवपूजा करेल.
हां.
ओढ नामस्मरणाची ओढ.
अरे, अरे वाह!
आणि ते मग मला दुसरं काय पाहिजे होतं, माझी आईच मला असं म्हणजे आईच असते ना आपली सर्वस्व मुलीचं तर, हाय का नाही.
बरोबर, बरोबर आहे. खरं आहे. खरं आहे, खरं आहे ताई.
मग म्हणलं स्वामी किती छान तुम्ही आईला अनुभव दिले ना, इतकं भारी वाटतं ना.
हं.
आणि आई आणि वडील दोघं करतात. मग त्यांच्या दोघांमध्ये जे भांडण बिंडण व्हायचं ना मॅडम, ते पण कमी झालं बघा ताई.
<laughs> अरे वाह!
म्हणजे मला तिकडचं जास्त असायचं टेन्शन, कारण मी इकडं पुण्याला, आई वडील तिकडं, आणि असं वाटायचं की आपण असून पण काय आपला उपयोग आहे वर, नाही का, आणि त्यांना गरज आहे तर नाही का, पण कुठल्या नाही कुठल्या रूपात त्यांनी आहे तो बघा ना.
बरोबर आहे. बरं. <chuckles> मग स्वामी आहेत ताई पाठीशी.
असं कधी कधी वाटतं जर स्वामीच नसते आले माझ्या जीवनात तर काय झालं असतं माझं.
हं. हो, खरं आहे.
मग किती डिप्रेशन होतं, किती गोळ्या खायची मी झोपेच्या, माझं मलाच कळत नव्हतं.
हो ना?
हा ना, म्हणजे एवढ्या नव्हत्या खाल्ल्या, पण मला एक सवयच लागली होती. झोप नाही आली ना की कुठली पण डिस्प्रिन खाईल किंवा काय असे, म्हणजे काय माहिती हो, मला असं झालं होतं घरामध्ये बसून बसून.
अगो बाई! बापरे!
आणि ते म्हणतात ना हो, एकदम अ- अहंकारी माणूस असेल ना तर त्याला लवकर नाही ना देवाची होत नाही का असं.
अ, हो, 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 हो.
तसं पण असेल ना, असतं माणसाचं प्रत्येकाचं काही नाही काही प्रारब्ध असेल माझं काही असेल, त्याच्यामुळे ते छान अनुभव आले.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. अगदी. खूप छान ताई. मी शेअर करते ते खूपच सुंदर आहे तुमचे अनुभव.
हा, हो हो ताई, करा, नक्की करा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.